नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेला जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती ते प्रश्न आपण पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिलेले आहेत त्या प्रश्नांची एकदा रिव्हिजन घेऊयात, जेणेकरून तुमचासुद्धा अभ्यास होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न होता, खो खो विश्वचषक 2025मध्ये पुरुष आणि महिलांचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर आपल्या भारताने जिंकले याचे विजेतेपद. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पेंग्विन जागरूकता दिवस 2025 कधी साजरा केला जातो? तर 20 जानेवारी या दिवशी असतो पेंग्विन जागरूकता दिवस. अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतली आहे. ते अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, गृह मंत्रालयाने CISFला किती नवीन बटालियन तयार करण्यास मंजुरी दिली आहे? तर 2 नवीन बटालियन तयार करण्याची मंजुरी गृह मंत्रालयाने CISFला दिली आहे. आपण इथे डायरेक्ट आन्सर घेतलेला आहे, कारण कालच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये सर्व प्रश्न पाहिलेले आहेत आणि हे आपण रिव्हिजन म्हणून इथे पाहतोय. त्यासाठीच ज्यांना कोणाला या प्रश्नांची पूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. चला पुढचा प्रश्न पहा. भारतातील पहिली खाजगी सेमीकंडक्टर उत्पादन सुविधा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर ही सुविधा आंध्र प्रदेश या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. आपल्या भारतातील पहिली खाजगी सेमीकंडक्टर उत्पादन सुविधा. नेक्स्ट क्वेश्चन, जानेवारी 2025मध्ये बेंगलुरूमध्ये देशाच्या 5व्या US कौन्सिलचे उद्घाटन कोणी केले आहे? तर याचे उद्घाटन एस जयशंकर यांनी केले. चंद्रावरून पृथ्वीच्या चुंबकीय आवरणाचा अभ्यास करण्यासाठी कोणती अंतराळ संस्था लेक्सी मिशन लॉन्च करेल? तर कोणती संस्था करणार आहे लेक्सी मिशन लॉन्च? तर नासा ही संस्था करणार आहे चंद्रावरून पृथ्वीच्या चुंबकीय आवरणाचा अभ्यास करण्यासाठी. बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनतर्फे गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट अवॉर्ड 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या अवॉर्डने उर्वशी सिन्हा यांना सन्मानित करण्यात आले आहे. ट्रॅझन 155 mm टोड आर्टिलरी तोफा प्रणाली भारत आणि कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर भारत आणि फ्रान्स या देशाने हे विकसित केलं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, जानेवारी 2025मध्ये कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशातील व्हर्जिन कोकोनट ऑइलला GI tag देण्यात आला आहे? तर कोणत्या राज्यातील आहे मित्रांनो? तर अंदमान आणि निकोबार बेटे या राज्यातील व्हर्जिन कोकोनट ऑइलला GI tag प्रदान करण्यात आलेला आहे जानेवारी 2025मध्ये.
केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे CRPFचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांची नियुक्ती झालेली आहे. ते CRPFचे नवीन महासंचालक आहेत. पुढचा प्रश्न, कोणते भारतीय नौदल जहाज पेरोस या बहुराष्ट्रीय सरावाच्या चौथ्या आवृत्तीत सहभागी होत आहे? तर कोणते जहाज सहभागी होणार आहे? तर INS Mumbai हे जहाज सहभागी होणार आहे. भारताच्या फलंदाजी प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आली? तर सितांशु कोटक यांची निवड झालेली आहे आपल्या भारताच्या फलंदाजी प्रशिक्षकपदी, लक्षात ठेवा. आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होणार आहे? तर 2026 पासून लागू होणार आहे आठवा वेतन आयोग. राज्य निवडणूक आयुक्तांच्या निवडीचे अधिकार कोणाला देण्यात आले आहे? तर मुख्यमंत्री यांना हे अधिकार देण्यात आलेले आहेत. तर पहा मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, आजचा पहिला प्रश्न आहे आपला, जानेवारी 2025मध्ये अमेरिकेचे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? तर JD Vance हे आहेत अमेरिकेचे उपराष्ट्रपती. तर पहा मित्रांनो, अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष आणि रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प यांनी JD Vance यांची उपराष्ट्रपती पदासाठी नियुक्ती केली आहे. तर यावरती अजून काही महत्त्वाची माहिती आहे, नोट डाऊन करून घ्या. तर पहा, अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प. अमेरिकेतील नवीन White House chief of staff कोण आहेत? तर सुजी विल्स या आहेत. अमेरिकेचे आरोग्य सचिव आहेत रॉबर्ट F Kennedy junior आणि अमेरिकेचे नवीन राष्ट्रीय गुप्तचर संचालक आहेत तुलसी गबार्ड. तर ही सुद्धा माहिती महत्त्वाची आहे, नोट डाऊन करून घ्या. The world after Gaza या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पंकज मिश्रा हे आहेत या पुस्तकाचे लेखक. नेक्स्ट क्वेश्चन पहा, जानेवारी 2025मध्ये राष्ट्रीय मानसिक आरोग्य पुनर्वसन संस्था कोठे स्थापन करण्यात आली? तर ही संस्था मध्य प्रदेशातील सिहोर या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. याचे उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांच्या हस्ते करण्यात आले. आणि या प्रकल्पाची किंमत किती आहे? तर 127 कोटी आहे. नेमकं या प्रकल्पाचा उद्देश काय आहे मित्रांनो? तर मानसिकदृष्ट्या आजारी रुग्णांसाठी पुनर्वसन आणि मानसिक आरोग्य पुनर्वसन सेवा विकसित करणे, अपंग व्यक्तींसाठी मानसिक आरोग्य सेवा विकसित करणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे हे या राष्ट्रीय मानसिक आरोग्य पुनर्वसन संस्थेचे मुख्य उद्देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो, त्यासाठीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील.
कोणत्या राज्य सरकारने 2070पर्यंत कार्बन न्यूट्रॅलिटी साध्य करण्याच्या उद्देशाने आईसलँडसोबत करार केला आहे? तर कोणत्या राज्याने केला? तर उत्तराखंड या राज्याने केलेला आहे. पहा मित्रांनो, उत्तराखंड सरकारने 2070पर्यंत कार्बन न्यूट्रॅलिटी साध्य करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलून भूऔष्णिक ऊर्जेचा वापर करण्यासाठी आईसलँडसोबत सहयोग सुरू केला आहे. तर याचा नेमका उद्देश काय आहे? तर शाश्वत ऊर्जा उपाय विकसित करण्यासाठी उत्तराखंडमधील भूऔष्णिक साधनांचा शोध घेणे आणि त्याचे शोषण करणे हा या भागीदारीचा उद्देश आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, उत्तराखंडचा उल्लेख झालेला आहे. तर पहा, उत्तराखंडची निर्मिती कधी झाली? तर 9 नोव्हेंबर 2000ला झालेली आहे. हा उत्तर प्रदेश राज्यातून वेगळा करण्यात आलेला आहे 9 नोव्हेंबर 2000ला. तर उत्तराखंडचे जुने नाव काय आहे? तर उत्तराचल हे नाव आहे. राजधानी आहे डेहराडून. मुख्यमंत्री कोण आहेत उत्तराखंडचे? तर पुष्कर सिंग धामी आहेत. पहिले मुख्यमंत्री आहेत नित्यानंद स्वामी. आणि उत्तराखंडचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर गुरमीत सिंग हे आहेत. तर मित्रांनो, ही सुद्धा महत्त्वाची माहिती आहे, तर लक्षात ठेवा. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. 20 जानेवारी 2025 रोजी कोणत्या राज्य सचिवालयात झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत समान नागरी संहिता नियमांना मंजुरी देण्यात आली? तर कोणत्या राज्यात मित्रांनो? तर उत्तराखंड राज्यामध्ये. 20 जानेवारी 2025 रोजी मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सचिवालयात झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत समान नागरी संहिता नियमांना मंजुरी देण्यात आली आहे. एक समान नागरी संहिता विधेयक फेब्रुवारी 2024मध्ये उत्तराखंड विधानसभेने मंजूर केले आणि 13 मार्च 2024 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वाक्षरी केलेली आहे. आणि हे स्वातंत्र्यानंतर समान नागरी संहिता लागू करणारे उत्तराखंड हे आपल्या भारतातील पहिले राज्य बनलेले आहे. तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा, तर लक्षात ठेवा मित्रांनो. India Open Super 750 badminton tournament 2025मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे विक्टर एक्सेलसन यांनी जिंकले. नेक्स्ट क्वेश्चन आहे, India Open Super 750 badminton tournament 2025मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद हे कोणी जिंकले? तर महिला एकेरीचे विजेतेपद हे आन से यंग यांनी जिंकलेले आहे. कोणत्या केंद्रीय मंत्र्याने स्वच्छ सर्वेक्षणच्या 9व्या आवृत्तीसाठी टूल किट लॉन्च केली आहे? तर कोणत्या मंत्र्याने केली? तर मोहनलाल खट्टर यांनी केलेली आहे. पहा मित्रांनो, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री मोहनलाल खट्टर यांनी जगातील सर्वात मोठ्या शहरी स्वच्छता सर्वेक्षणच्या 9व्या आवृत्तीसाठी टूल किट लॉन्च केली आहे.
याची पहिल्यांदा सुरुवात ही 2016मध्ये गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने स्वच्छ सर्वेक्षण म्हणून सुरू केले होते. आणि आता 2024मध्ये एक विशेष श्रेणी म्हणजे सुपर स्वच्छ ही शहरे स्वच्छतेत उत्कृष्ट असलेल्या एका स्वतंत्र लीगसाठी सुरू करण्यात आली आहे. आणि यामध्ये प्रथमच 5 शहरांचे लोकसंख्येच्या श्रेणीमध्ये वर्गीकरण करण्यात आले आहे. त्यामध्ये खूप लहान, लहान, मध्यम, मोठे आणि काही 1 दशलक्षपेक्षा अधिक असे त्याचे वर्गीकरण आहे. 55वी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 वार्षिक बैठक कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर ही बैठक स्वित्झर्लंडमधील दावोस या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. तर पहा मित्रांनो, यावरती काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर पहा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 वार्षिक बैठक 20 ते 24 जानेवारी 2025 दरम्यान स्वित्झर्लंडमधील दावोस येथे सुरू झाली आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या वार्षिक बैठकीत भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व केले आहे. या बैठकीत सर्वसमावेशक वाढ, सामाजिक, भौतिक आणि डिजिटल पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक आणि तंत्रज्ञानाचे लोकशाहीकरण या मुद्द्यावर चर्चा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 50,000 गावातील लाभार्थ्यांना स्वामित्व योजनेअंतर्गत 65 लाख प्रॉपर्टी कार्ड दिले आहेत. तर ही योजना कधी सुरू झाली? तर ही योजना 2020मध्ये सुरू झालेली आहे. पहा मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रगत ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागाचे सर्वेक्षण केले जाते आणि मालमत्तेची कायदेशीर कागदपत्रे दिली जातात, ज्याचा लाखो कुटुंबांना फायदा झाला आहे. आणि ही योजना 2020मध्ये सुरू झाली आहे, लक्षात ठेवा. चॅम्पियन ट्रॉफी 2025 करिता भारतीय संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर रोहित शर्मा यांची निवड झालेली आहे चॅम्पियन ट्रॉफी 2025 करिता. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर दिनेश वाघमारे यांची निवड झालेली आहे महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून. तर पहा मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.